करतो. फळांचे पहिले गाव धुमाळवाडी, तालुका फलटण या गावामध्ये आलो आहे आणि आता काही वेळातच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे पणन व सहकार खात्याचे अप्पर सचिव श्री अजय कुमार या ठिकाणी येत आहेत. काही सुमारे 600 एकरामध्ये या गावामध्ये फळबाग आहेत आणि संपूर्ण राज्यासाठी एक आदर्शवत गाव म्हणून धुमाळवाडी गावाची ओळख निर्माण झालेली आहे संपूर्ण राज्याला. या राज्याचे महाराष्ट्र शासनाचे जे अवर सचिव श्री अजय कुमार, पणन व सहकार या खात्याचे अप्पर सचिव आहेत, ते काही वेळातच या ठिकाणी त्यांचं आगमन होते. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून धबधब्यासाठी प्रसिद्ध असलेले धुमाळवाडी गाव आता फळबागांचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि या गावामध्ये आता महाराष्ट्र शासनाचे जे अवर सचिव आहेत, अप्पर सचिव आहेत, ते काही वेळातच या गावामध्ये येत आहेत. फलटणपासून साधारणपणे 15 ते 16 किलोमीटर अंतरावरती असलेले एक छोटंसं धुमाळवाडी हे डोंगरामधलं गाव, कायमस्वरूपी दुष्काळी पट्ट्यात असलेल्या या धुमाळवाडी गावामधून गेल्या 7-8 वर्षापूर्वी धोम बलकवडी राज्याचे अप्पर सचिव आहेत श्री अजय कुमार, पणन आणि सहकार खात्याचे अप्पर सचिव आहेत. राज्याचे अव्वर सचिव श्री अजय कुमार यांचं आगमन होतं या ठिकाणी.
आता योग्य.
आपल्यापैकी किती लोक इथे पर्जन्य छाया होती पूर्वी, म्हणजे पाऊस जास्त पडायचा नाही. कौतुक आहे, अभिमान आहे. बिझनेस नेटवर्क त्याला तुमचा माल इतका दर्जेदार आहे. मी नेहमी दत्ता भाऊंना म्हणतो, तुमच्या म्हणजे जग फिरल्या मार्केटमध्ये जाता तेव्हा तुमची जी ओळख आहे, तुमचं जो वैशिष्ट्य, सेलिंग वैशिष्ट्य, सेलिंग USP म्हणतात, त्यांनी कंदरमध्ये ग्रेडिंग पाहिजे, वेगवेगळे ट्रीटमेंट्स पाहिजे. मनोगत काय तुम्हाला पाहिजे की नाही, की तुम्हाला सध्या जसं चाललेलं आहे तेच तुम्हाला हवं आहे, त्याबद्दल काही फलोत्पादक बंधूंनी आपला विचार ठेवला तर बरं होईल.
मोठ्याने बोला आवाज.
दत्तात्रय शेवटी बोलतील, तुमच्यापैकी बोला.
माल पण जाईल मॅक्सिमम.
ग्रामपंचायत मालकीच्या नाही.
गायरान पण नाही, गाळे वगैरे नाही होणार. गायरानची जमीन वगैरे काही काही नाही अजिबात इथं नाही. पण आपलं दुसऱ्या दुसऱ्या गावाच्या.
ज्याला मॅग्नेट प्रकल्पामध्ये तुम्ही काय देऊ शकता? तुम्ही
आपण व्हॅल्यू चेन डेव्हलप करतो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रॅक्टिस असतील, त्याच्यामध्ये तुमच्या ग्रेडिंग पॅकेजिंगची युनिट्स असतील किंवा ग्रेडिंग पॅकेजिंग चांगलं असेल, त्याच्यामध्ये कोल्ड चेन मेंटेन केली जाते की जेणेकरून फळाची लॉसेस किंवा फळाचे नाशवंत माल जो खराब होतो तो आपण त्याच्यातनं त्याचं ते कमी करू शकतो. ह्याच्यामध्ये आम्ही आता फार्मर्स प्रोड्युसर्स कंपन्यांना आपण प्रोजेक्ट देतो, त्याच्यामध्ये 60% अनुदान पण देतो. काही बारामतीसारख्या ठिकाणी आपण बाजार समिती इथं सुद्धा मॅग्नेट प्रकल्पातून एक फॅसिलिटी मोठी उभा केलेली आहे. तिथूनही आपण त्याच्यामध्ये डाळिंबाचं, द्राक्षाचं, नंतर डाळिंबापासून अनारदाना वेगळं करण्याचं युनिट पण आपण टाकलेलं आहे. तिथं एक 1.5 महिन्यामध्ये ती फॅसिलिटी सुरू होईल. सरांनी आम्ही आजच व्हिजिट करून आलो. एक सुंदर फॅसिलिटी ती पण उपस्थित. पण तुमच्या इथं जर करायचं झालं तर छोट्या प्रमाणावरती आपण एक फळं पिकं भरपूर घेतो, फळांचंच गाव म्हणून आहे, तर फळांवरती सुद्धा आता मला ती फळं अजून पण आपल्याला करता येईल. आणि त्याच्यामध्ये जे आमच्या
नाही, पण इथे शेतकरी उत्पादक कंपनी आहे काय? फार्मर प्रोड्युसर कंपनी नाही. पण दत्ताराव तुम्ही सांगा, ते इथे गट केलेला आहे का?
गट आहे की पाच गट आहेत सर.
5 गट आहेत.
हां,
गट
जे शेती आपला महात्म्या अंतर्गत जो गट आहे सर, तो एकूण चार गट आहेत आत्म्या अंतर्गत स्थापन केलेले शेतकरी उत्पादक.
जर FPC म्हणून केलं तर.
नाही, पण ते मग तुमची क्वालिफाईंग जे आहे मार्केट उलाढाल तसे तर तालुका FPC ला देऊ आणि
उलाढाल वाढली, उलाढाल किती आहे झाली नाही. गावाला प्रोजेक्ट करू शकतो.
तुम्ही थोडेसे मेंबर आणखीन नोंदवून घ्या ना.
वाढवा ना गावात.
इकडच्या गावातले घ्या माझ्याकडे.
धुमालवाडीचे लोक म्हणजे मग आपण यांच्या माध्यमातून यांना मंजूर करू आणि त्याला थोडंसं क्वालिफाईंग क्रायटेरिया
मॅग्नेटचा जो विषय आहे तो सर सॉर्ट आउट होऊन जाईल. जे काय आपल्याला 5 लाखाची उलाढाल पाहिजे, त्याच्यामध्ये अगोदर एक दुधेबावीला एक कार्यक्रम झाला, आमचा एक कार्यक्रम इथला प्रस्तावित आहे. तर आम्ही PFMEच्या माध्यमातून ते
ची वेगळी गरज राहणार नाही. म्हणजे आयदर पल्प काढायचं आणि तो पल्प विकायचं. पल्पसाठी खूप हायेस्ट फ्रीजिंग लागते. फ्रीजिंग कंटेनरमध्ये करून ते नॅचरल आणि ह्याच्या संपण्यामध्ये. तर सीताफळ जे तुम्ही बाजारला नेता त्याच्यामध्ये पेरिशेबिलिटी असते, त्याच्यामध्ये नुकसान होतो, लॉस होतो. पल्प युनिट उभारली तर 100% तुमचा जो सीताफळ आहे तो प्रोसेसिंगमध्ये येऊन जाईल आणि मग प्रत्येक शेतकरीला त्याचा जो पैसा मिळेल तो फळपेक्षा जास्त मिळेल. सिमिलरली अंजीर आहे, तर अंजीरच्या बाबतीत देखील आपण अंजीरची प्रोसेसिंग आता पुरंदरमध्ये होते आहे, आयलँड कंपनी करते आहे. त्याच्याशी तुम्ही टेक्नॉलॉजी करून अंजीरचं सुद्धा इथे करू शकता. डिहायड्रेट करून ते अंजीर, वाळलेली अंजीर ड्राय फ्रूट म्हणून करता येईल. अंजीरचा सुद्धा स्कोप आहे. तुमच्याकडून एक्सपोर्ट जे होऊ शकतील ती डाळिंब आहे आणि पेरूसुद्धा ही खूप चांगल्यापैकी जाऊ शकते. पण पेरू ही इंडियन लोक जे राहतात आणि आजूबाजूच्या गावात, तर पेरू आणि तुमच्या डाळिंब हे एक्सपोर्ट मार्केटला काही चिकूसुद्धा मी पाहिलं, पण अंजीर, सीताफळ हे प्रोसेसिंगचा. असं करा, तुम्हाला एक्सपोर्टमध्ये सगळी मदत संजय कदम साहेब आणि त्यांच्याकडे असलेली कदम, तुम्ही एक्सपोर्टमध्ये त्यांची मदत हे होऊन जाईल. आम्ही खरं म्हणजे धुमाळांची भेट झाली माझी दत्तांशी, तर मी त्यांना विचारलं की तुमच्याकडे FPC आहे काय? शेतकरी जो संस्था आहे त्याला शेतकरी उत्पादक कंपनी म्हणतो. 2006मध्ये कायद्यामध्ये दुरुस्ती झाली आणि कृषी विभाग यांनी मी देवयानी म्हणजे फरांदे मॅडम जे आहे त्यांची SAO, त्यांच्याशी माझा खूप बोलणं झाला होता या गावाबद्दल. तर त्यांना मी सांगतो की त्यांनी प्रकल्प तयार करावा आणि लोक सर्वांना मी सांगतो.
पण आजूबाजूच्या पण शेतकऱ्यांकडनं पण हो.
नाही, मुद्दा कसं आहे की फक्त धुमालवाडीच नव्हे, आजूबाजू बरीच गाव फळाचे गाव आहे. आता गिरवी जे आहे ते पूर्ण परिसर द्राक्षाचे आहे. तर त्यामुळे मला काय वाटतं की तुम्ही तुमची ब्रँड आयडेंटिटी आपण मार्केटिंगमध्ये करू ना, लोक स्थानिक मार्केटमध्ये त्याला थोडंसं तुम्ही मार्केटिंग असं करायला पाहिजे की डायरेक्ट टू रिटर्न करा तुम्ही आणि इथले जे रिजनल कोण आहे.
हा सुभाष, तुम्ही कृषी विभाग सोबत काममध्ये सुद्धा जसं जेवढे
खाजगी संस्था कार्यरत आहेत, त्यांच्या पॅकिंगची मटेरियल आणि त्या संदर्भातलं आपण काही व्हिजिट ऑर्गनाईज करून किंवा पॅकेजिंगच्या काही इन्स्टिट्यूट आहेत तिथेही आपण आपल्या शेतकरी जे आहेत, FPC असेल किंवा FPC नसेल, त्यांची आपण व्हिजिट करू शकतो, माहिती घेऊ शकतो. आणि मॅग्नेटमधून सुद्धा आपण ब्रँडिंग प्रमोशन करत आहोत, तर त्या संदर्भात जरी FPC आपली पात्र नाही झाली तरी ब्रँडिंगसाठी आपण याच्यात मदत करू शकतो. आणि गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेसचं सर ट्रेनिंगसुद्धा यांना आपण इथं देऊ शकतो. त्यासाठी सुद्धा आपण इथे ह्या गावात NIPHT मार्फत घुले साहेब आपण एखादं ट्रेनिंग इथं घेऊ शकतो.
ट्रेनिंग इथेच करा आणि ट्रेनर सुद्धा चांगले बोलवा. म्हणजे तो हा एक होईल एक महिन्याच्या आत एक टार्गेट. म्हणजे मला जो हे प्रसंग दिसतो की माल पॅक केला साधे, याच्यामध्ये कुठे धुमालवाडीची आयडेंटिटी नाही आणि थेट जाऊन कुठेतरी ट्रेडरला तिथे दिला, त्या ट्रेडर तुमची फक्त फलाची व्हॅल्यू देते, तुमची ब्रँडची व्हॅल्यू देत नाही. मूल मुद्दा कसा आहे, ब्रँडेड म्हणजे फलाचं गाव ही ब्रँड आयडेंटिटी आहे, बरोबर? मी उदाहरण दिलं तुम्हाला, लोक भिलार जातात, पुस्तकाचं गाव, सातारामध्ये 3-3 तसे गाव झाले. सो टुरिझमचे लोक जातात तर पुस्तकाचं गाव बघतात, तिथे किती आता बिझनेस वाढलं. जो कोणी महाबळेश्वर जातो तो पुस्तकाचं गाव बघायला जातो. तसं मधाचं गाव कमला मॅडमनी खूप मोठं काम केलेलं आहे. मधु महोत्सव केला त्यांनी यशवंतरावमध्ये आणि खूप जेवढा शहद प्रोडक्ट होता सगळं विक्रीला गेलं. तसा ती ब्रँड आहे, फलांचं गाव एक ब्रँड आहे आणि त्या ब्रँडला अनुरूप तुम्ही फल हे करा, त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करू नका. तैवान पिंक, विलास हे पेरूमध्ये, सीताफळ तुमचं फुले पुरंदर बाळनगर हे सगळं, डाळिंब भगवा गणेशची जी व्हरायटी आहे तुमची, त्याच्यामध्ये गुड मॅनेजमेंट प्रॅक्टिस केल्यामुळं त्याचं साईज चांगलं झालं आहे. आता औरंगाबादच्या कोणाचं म्हणताय तुम्ही? इव्हन संत्रा नारळ हे सुद्धा इथे होतोय. म्हणजे फल सगळे आहे, एरिया थोडासा कमी आहे. एरिया मला वाटतं सर्वात जास्त सीताफळचं आहे, त्यानंतर पेरू, त्यानंतर डाळिंब. त्या दिशेने आपण वाटचाल करू इथे. पण त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम सुद्धा आहे. हा, पण तसंच एक फिल्म आमच्या विभाग
आपल्याला सुरुवात करताना
त्याला आम्ही प्रोजेक्ट सँक्शन करू, पण साईट धुमालवाडी हे चालेल.
नाही, गावाचं ब्रँडिंग करायचं म्हणल्यावर थोडंसं आम्हाला
संस्था जे आहे FPC Phaltan, not जमीन, सॉरी, जमीन यांची 1 एकर घ्यायची.
नाही नाही कसं आहे, आता गावाचं जे नाव आहे मग त्यानुसार ब्रँडिंग करायचं म्हणल्यावर गावात ते तयार होणं गरजेचं.
ते दत्ता तुम्ही 1 एकर जमीन व्यवस्था करा.
इथं करतो प्रयत्न, चर्चा करून गावकऱ्यांशी, मग जर झालं तर उलट गावासाठी ते भविष्य चांगलं आहे.
अडचण सोडू आपण.
नाही, जागेचा प्रयत्न करतो, गावकऱ्याशी चर्चा करून मग थोडंसं पुढचं नियोजन करतो, पण गावाचा जे ब्रँड आहे ते ब्रँड राहायला पाहिजे आणि तोच झाला पाहिजे.
10 मिनिटांनी फोन करू, 10 मिनिटांनी.
ब्रँड बद्दल तुम्ही
म्हणजे प्रोजेक्टमध्ये पात्र आहे.
दुसऱ्या गावाला अटॅच आहे. हा.
तो आहे.
हा?
चालतंय. ग्रामपंचायत करता.
नाही, ग्रामपंचायत नाही आहे तिथे, विविध कार्यकारी इथे नाही आहे काय?
महसूल गाव वेगळं नाही. नाही,
नाही, गिरवीला आहे सर.
दोन्हीची मिळून असेल.
हां, दोघांनी.
नाही नाही, मग फलटण तालुका शेतकरी प्रोड्युसर कंपनी कोणाच्या होतं ते आले होते?
हां,
हां, तर तुम्ही प्रपोज उलाढाल आणि यांच्याकडे
उलाढाल नाही सर, अनुभव एक वर्षाचा आहे. उलाढाल एक ऑडिट तुमचं झालं पाहिजे.
होय साहेब, मी काय म्हणतो, मग आमच्या गावात सोसायटी निर्माण होऊ शकते का?
जे कोणी असे आहे ते मेंबर नाही आहे यांचे, हात उचला, हात वर करा.
कंपनीचे काय झालं, आमच्या तालुक्याचे मेंबर आहेत सगळे
नाही नाही, पण ठीक आहे ना, तुम्हाला यांच्याकडून पाहिजे प्रकल्प की नाही?
गावाचे मेंबर करून
पाहिजे.
यांच्या माध्यमातून चालेल काय?
हात वर करा की.
कारण ते PMFME मध्ये काय की म्हणजे त्याची वर्षातून एकदा मिटिंग होते, ते व्हायला वेळ लागेल.
अनुदानाचं
किंवा सेवा सहकारी सोसायटी, तुमच्याकडे मग छोटे छोटे गट आहे, तर गटांना वेगळं मेंबर व्हायला काय करावं लागेल?
7/12 वगैरे
हां, पण पैसे काही आणि तुम्हाला मग मॅडम 20-25 लाख स्वहिसा सरकार करू शकतो
जास्त होते. स्वनिधी
10 मिनिटांनी फोन करतो, 10 मिनिट.
ते उभा तेवढा करायला पाहिजे की तुम्हाला ते फाशीची APMC वरची निर्भरता एकदम कमी.
नावातच आहे.
भारी नाव आहे ते. नाही पण ठीक आहे, म्हणजे तुम्ही भेट घ्या मॅग्नेटच्या ऑफिसमध्ये, ते तुम्ही. आणि आता EOI जे निघते ना
हो सर.
त्याच्यामध्ये आपण जरी एक्सक्लुसिव्ह ठेवलं ते एक फोकस एरिया म्हणून एखादे यांचे आले तरी ठीक आहे ना.
हो.
This is a I want to do it anyhow, है ना, ते करून घेऊ आपण.
Yes.
सो जरा तुम्ही फास्ट जाऊ बेटा. सो हा एक प्रकल्प आपण करू. जमीन जे आहे, पण जमीन तुम्ही येता 15 दिवसात फायनल करून घ्या. जसं तुम्ही म्हटलं काही खळगाल आणि
हो, जी वापर नाही शेतीसाठी थोडं वरच्या बाजूला तिथं चालतंय, कारण आता रस्ता तुमचा वरपर्यंत आलेला आहे सगळं.
धन्यवाद.
आज आपण या ठिकाणी माननीय अनुपकुमार साहेब, अप्पर मुख्य सचिव सहकार व पणन महाराष्ट्र.
या ठिकाणी व्हिजिट दिलेले आहेत, त्यांनी प्रक्षेत्र भेट दिलेली आहे. या निमित्तानं या ठिकाणी मी गावचे सरपंच मॅडम सौरेखा धुमाळ मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचे. आपले जोरदार टाळ्याच्या गजरात आपण या ठिकाणी त्यांच्या जोरदार टाळ्या.
मॅडम समोर बघा, एक मिनिट, एक सेकंद.
धन्यवाद सर्वांना, धन्यवाद.
यानंतर मी माननीय संजय कदम साहेब, कार्यकारी संचालक कृषी व पणन मंडळ पुणे यांचा या ठिकाणी सत्कार समीर पवार ग्रामपंचायत सदस्य यांनी करावा असं विनंती करतो.
कृषी व पणन, कृषी पणन,
कृषी पणन, कृषी पणन, महाराष्ट्र राज्य कृषी पणन.
कृषी व
Agriculture marketing.
या ठिकाणी
एक सेकंद. धन्यवाद, thank you.
या ठिकाणी माननीय विनायक कोकरे साहेब प्रकल्प संचालक मॅग्नेट यांचा या ठिकाणी सत्कार मारुती फडतरे यांनी करावा असं विनंती करतो. भगवान फडतरे यांनी करावा असं ऐक नाही. माजी सरपंच मारुती फडतरे यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार होतोय. नक्कीच या मॅग्नेट प्रकल्पामुळं गावचा विकास होण्यासाठी हातभार लागणार आहे.
अण्णा, अण्णा, अण्णा इथं बघा.
यानंतर डॉक्टर अमोल यादव साहेब अतिरिक्त प्रकल्प संचालक मॅग्नेट यांचा या ठिकाणी सत्कार राजेंद्र पवार यांनी करावा असं माजी सर
रशीद, ह्या अलीकडे, अलीकडे, अलीकडे तुम्ही अलीकडे साहेब समोर. ओके, धन्यवाद.
माननीय श्री नितीन पाटील सह सहाय्यक प्रकल्प संचालक यांचा या ठिकाणी सत्कार बबन हुंबे प्रगतशील शेतकरी यांनी करावा असं विनंती करतो. 3-4 प्रकारची फळं त्यांनी लागवड केलेली आहे, संत्रा, बोर. आणि नेहमी इथं प्रक्षेत्र भेटीला ज्यावेळेस शेतकरी येतात म्हणजे बाहेरगावचे, त्यांना कॅरेटनी बोरं पुरवण्याचं काम, विक्री बरं का सर, 100 रुपये किलो याप्रमाणे ती विक्री करतात.
कडाकाच व्हरायटी
हो हो.
रेट तेवढं त्याला.
यानंतर माननीय सतीश वराडे साहेब, व्यवस्थापक कृषी पणन मंडळ यांचा या ठिकाणी सत्कार.
आपले तालुका कृषी अधिकाऱ्याला विसरून गेला सर.
हो, नाही नाही, साहेबांनी सांगितलं पहिलं मान्यवरांचा सत्कार, म्हणून यांचा या ठिकाणी सत्कार ग्रामसेवक मॅडम यांनी करावा असं मी विनंती करतो.
ते सुद्धा ग्रामसेवक मॅडम आहे. हो. इथलेच आहे स्थानिक?
माननीय विजय जगताप साहेब, व्यवस्थापक मॅग्नेट यांचा या ठिकाणी सत्कार सुभाष सूर्यवंशी यांनी करावा असं त्यांना विनंती करतो. गेले का? भगवान फडतरे करा, भगवान फडतरे यांच्या हस्ते करावा असं मी त्यांना विनंती करतो. माननीय दत्तात्रय.